गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने पोलिसांकडून देशातील विविध भागात असलेल्या ड्रग्ज माफियांवर कारवाई होताना पाहायला मिळते. ड्रग्ज साठा पकडला असं म्हटलं की पहिला दिल्ली आणि पंजाब शहरांची नावं समोर येतात. पण मागील काही दिवसांपासून सातत्याने महाराष्ट्र राज्य ड्रग्ज माफियांच्या विळख्यात अडकताना पाहायला मिळत आहे. सुसंस्कृत आणि संतांची भूमी असलेल्या महाराष्ट्रातील विविध भागात ड्रग्ज साठा सापडला आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील पुणे शहरात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात ड्रग्जचा साठा आढळून आलाय. पुणे पोलिसांनी 2 दिवसात तब्बल 4000 कोटी रुपयांचे 2000 किलो एमडी ड्रग्ज जप्त केले. पुणे पोलिसांनी पुणे, विश्रांतवाडी, कुरकुंभ, दौंड आणि राजधानी दिल्लीमध्ये मागील 2 दिवसात ही कारवाई केली. आता पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने वैभव उर्फ पिंट्या माने आणि त्याच्या साथीदारांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून 3.5 कोटींचे एमडी ड्रग्ज जप्त केले. या कारवाईनंतर पुणे पोलिसांनी पुण्यात अनेक ठिकाणी धाडी मारल्या. पिंट्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर विश्रांतवाडीतील भैरवनगरमधील गोदामातून 55 किलो ड्रग्ज जप्त केला. त्यानंतर दौंडमधील कुरकुंभ MIDC मधील अर्थकेम कारखान्यावर छापा मारला, ज्या ठिकाणी ड्रग्जची निर्मिती होत होती. या ठिकाणी पोलिसांनी 600 किलोपेक्षा जास्त ड्रग्ज जप्त केले. त्याशिवाय या प्रकरणात आंतरराष्ट्रीय ड्रग्ज तस्कर सहभागी असल्याचंही समोर आलंय. आता पाहूयात कोण आहे हा वैभव माने आणि त्याचे साथीदार. वैभव माने आणि हैदर शेख हे मागील वर्षी येरवडा कारागृहातून बाहेर आले आहेत. तेव्हापासून या दोघांनी ड्रग्जची विक्री करण्यास सुरुवात केली. पुण्यात मोठ्या प्रमाणात ते ड्रग्ज विक्री करायचे. साधा ड्रग्ज साठा पोलिसांच्या हाती लागेल म्हणून हैदरने शक्कल लढवली होती. हैदरने ड्रग्ज साठा मिठाच्या पाकिटात पुण्यातील विश्रांतवाडी भागात लपवला होता. दरम्यान पुणे पोलिसांनी पुण्यातच नव्हे तर दिल्लीतही छापेमारी केली आहे. दिल्लीत 600 किलो एमडी ड्रग्ज पोलिसांनी जप्त केले, तर दिल्लीतील दुसऱ्या कारवाईत 1200 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त केले. यानुसार अवघ्या 3 दिवसात पुणे पोलिसांनी 4000 कोटी रुपयांचे 2000 किलो एमडी ड्रग्ज जप्त केले. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.